मुंबईतील सर्वात श्रीमंत गणपतीचा आता विक्रमी विमा कव्हर जारी झाला आहे. मुंबईतील सर्वात श्रीमंत गणपतीचा विक्रमी विमा कव्हर आता जारी झाला आहे. मुंबईतील प्रसिद्ध जीएसबी सेवा मंडळाच्या गणपती बाप्पासाठी यंदा चारशे चौऱ्याहत्तर कोटींचा विमा कव्हर घेण्यात आला आहे. हा आकडा गेल्या वर्षीच्या चारशे कोटीच्या तुलनेत मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. जीएसबी सेवा मंडळाचा गणपती केवळ भक्तिभावाने नव्हे तर श्रीमंतीच्या दृष्टीने देखील चर्चेचा नेहमीच विषय असतो आणि यंदा बाप्पाची मूर्ती एकोणसत्तर किलोहून अधिक सोनं आणि तीनशे छत्तीस किलोपेक्षा अधिक चांदीने सजवली जाणार आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर ही भव्य सजावट आणि सुरक्षा व्यवस्था लक्षात घेऊन आता त्याचा विमा कव्हर देखील घेण्यात आला आहे.